सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांची स्पष्टोक्ती. तर स्थानिक कार्यकर्ते पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करणार. खासदार संजय राऊत यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आगामी मुंबई नागपूर महानगरपालिकेसह जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व नगरपंचायतच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे जाहीर केल्यानंतर या निवडणुकीची तयारी कशी कराल असा प्रश्न जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांना विचारला असता खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रात बैठक घेऊन रणनीती ठरली आहे. पक्षाच्या आदेशाप्रमाणे निवडणुका लढू. ज्या पद्धतीने खासदार संजय राऊत यांनी पक्षाची शक्ती किती आहे हे पाहायचे असे म्हटले, त्याप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यात निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शक्ती दाखविणार असल्याचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनी म्हटले. तर स्थानिक दिग्रसच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या आदेशाप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढणार असल्याचे म्हटले आहे.
शिवसेना हा पक्ष शिवसेना प्रमुखांच्या आदेशावर चालत असतो आणि काल पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची झालेल्या बैठकीत शिवसेना प्रमुखांनी माननीय संजय राऊत साहेबांना एक मेसेज द्यायला सांगितला आणि तो मेसेज त्यांनी समाज माध्यमाच्या व्हिडिओवरून आम्ही तो ऐकलाय. त्याच्यावरून आमचं एवढं म्हणणं आहे की पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे आणि तो जो काही निर्णय घेतील, नगरपालिका, पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याबद्दल त्यांचा जो निर्णय असेल तो आम्हाला शिरसावंद्य असेल. इतकेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो आज व्हिडिओ व्हायरल होतो आहे की येणाऱ्या निवडणुका स्वबळावर लढतील, जे आमचे पक्षप्रमुख आहे उद्धवजी ठाकरे यांनी जे आदेश दिलेले आहे त्याचा आम्ही काटेकोर पालन करू. आणि राहिला विषय स्वराज्य संस्थेचा, हे कार्यकर्त्या निवडणूक आहे, जरी स्वबळावर घेतल्या तर कार्यकर्ता आनंदच राहील आणि जे माननीय उद्धवजी साहेब आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.